आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शिंदखेडा नगरपंचायत निवडणूक मतमोजणी पूर्ण. राष्ट्रवादीच्या कलावतीताई माळी नगराध्यक्षपदी विजयी. भाजपला मोठा धक्का. पालकमंत्र्यांच्या मतदारसंघात राष्ट्रवादी अजित पवार गटाची वर्णी. दोंडाईचा नगर परिषदेत भाजपाचे सर्वच उमेदवार बिनविरोध झाले, परंतु शिंदखेडा नगरपंचायतीत मात्र भाजपला नगराध्यक्षपदासाठी पराभव पत्करावा लागला. शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीची आज मतमोजणी पार पडली असून नगराध्यक्षपदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गट कलावतीताई सुकलाल माळी यांनी भाजपच्या रजनी अनिल वानखेडे यांचा तब्बल 791 मतांनी पराभव करत दणदणीत विजय मिळवला आहे. या विजयासह शिंदखेडा शहरात राकेश माळी यांनी राजकीय इतिहास रचल्याची चर्चा सुरू झाली आहे. नगरसेवक पदाच्या निकालात भाजपला सर्वाधिक यश मिळाले असून भाजपने एकूण 11 जागा नगरसेवक पदाच्या जिंकल्या आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाने 4 जागांवर, काँग्रेस 1 जागेवर तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाने केवळ 1 जागेवर विजयी झाले आहेत. प्रामुख्याने प्रभागनिहाय निकाल पुढीलप्रमाणे: प्रभाग 1 सकट ज्ञानेश्वर बबन भाजपा, प्रभाग 2 सोनवणे शीतल गुलाब भाजपा, प्रभाग 3 पाटोळे कमलबाई रवींद्र काँग्रेस, प्रभाग 4 कुरेशी RFB Abu Talim Bhajpa, प्रभाग 5 राजपूत अश्विनी संदीप भाजपा, प्रभाग 6 देसले सुनीता अरुण राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, प्रभाग 7 देसले उदय अरुण भाजपा, प्रभाग 8 मराठे पूनम गोविंद भाजपा, प्रभाग 9 देसले दीपक सुधाकर भाजपा, प्रभाग 10 भदाणे सुयोग जगतराव भाजपा, प्रभाग 11 पाटील मनोहर गोरख भाजपा, प्रभाग 12 माळी रजुबाई सुभाष राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, प्रभाग 13 गिरासे वंदना चेतन भाजपा, प्रभाग 14 भील संगीताबाई चंद्रकांत भाजपा, प्रभाग 15 माळी कलावतीताई सुकलाल राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग 16 सोनवणे पुष्पा गोपाळराव राष्ट्रवादी काँग्रेस, प्रभाग 17 भील अर्जुन रामसिंग राष्ट्रवादी काँग्रेस. या निकालामुळे शिंदखेडा नगरपंचायतीत भाजपचे संख्याबळ अधिक असले तरी नगराध्यक्षपदावर राष्ट्रवादी काँग्रेसने वर्चस्व मिळवले आहे. निकालानंतर शहरात विजयी उमेदवारांच्या समर्थकांनी मोठा जल्लोष केला असून नूतन नगराध्यक्ष कलाताई माळी यांचे सुपुत्र सामाजिक कार्यकर्ते राकेश माळी यांनी आपली प्रतिक्रिया देत सांगितले की शिंदखेडा शहरातील जनतेने आमच्यावर योग्य विश्वास ठेवून निवडून दिले. तसेच सर्व शिंदखेडावासियांचे मन भरून आभार व्यक्त केले असून आता शिंदखेडा शहराच्या विकासासाठी कटिबद्ध असणार व शहराचा निश्चित विकास आम्ही करणार अशी प्रतिक्रिया निवडून आल्यानंतर त्यांनी दिली.
मुख्य संपादक जतीन बोरसे सर, शिंदखेडा.
अजय दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रफुल्ल भाई, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। श्याम भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। दादा, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ।
तर शिंदखेडाचे जनते मायबापांचा आभार मानतो आणि आता चांगलंच काम करायचं आहे मला आणि जनताचं खूप खूप आभार. बाकी काहीच नाही सांगत.
नक्कीच आपण जर पाहिलं तर
खेडाचे मायबाप जनताचा आभार मानतो. त्याच्यानंतर आमचे नेते अजितदादा, प्रफुल्ल पटेल साहेब, तटकरे साहेब, तसेच आमचे श्याम सनेर साहेब, रामकृष्ण तात्या यांचे बी आभार मानतो. आता निवडून आल्यानंतर माझी आई, त्याच्यासाठी मला विकासच करायचा आहे. विकासासाठी मी विकासच करणार. माझ्यासाठी माझ्या पाठीमागे अजितदादा आहेत, प्रफुल्ल पटेल साहेब आहेत. विकास करायचा आहे.
नाही, एवढा मोठा तुझ्याकडे कसं बघता?
अतिशय प्रतिष्ठेची लढाई होती.
दोंडाईच्या बिनविरोध झाल्यानंतर.
नाही, आता लोकांनी आम्हाला प्रतिसाद दिलाय, त्यामुळे आता बघू आता काय करायचं ते.
शिंदखेड्याच्या जनतेचं अभिनंदन करतो, आभार मानतो की त्यांनी फुले शाहू आंबेडकर आणि विशेष म्हणजे संविधानाला विश्वासात घेऊन त्या ठिकाणी मतदान केलं. कुठलीही दहशत, दादागिरीला, मंत्रिपदाची दहशतीला बळी पडले नाहीत. आणि हा विजय जो आहे हा शिंदखेड्याच्या स्वाभिमानी जनतेचा विजय आहे. हा दडपशाहीच्या विरोधातला निकाल आहे. आणि विशेष या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे पालकमंत्री असतील, Dhule शहराचे आमदार अनुप अग्रवाल असतील, Dhule ग्रामीणचे आमदार राम भदाणे असतील, यांचा सपशेल पराभव झालेला आहे. अतिशय छोट्या गावामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणावर दादागिरी, यात्रेचं स्वरूप या गावाला आणण्याचा जो प्रकार केला तो या मतदारांनी विनम्रपणाने नाकारलेला आहे. आणि निश्चित आम्हाला दडपशाहीचं राजकारण न करता विकासाचं राजकारण करायचं आहे आणि म्हणून हा जनतेचा कौल आम्ही या ठिकाणी स्वीकारतोय. आणि यापुढे या शहरातच नव्हे, या तालुक्यातच नव्हे, या जिल्ह्यातली ही भारतीय जनता पार्टीची दादागिरी सामान्य माणसाच्या विश्वासावर, फुले शाहू आंबेडकरांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही त्या ठिकाणी पुढे अग्रक्रमण करणार आहोत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JB TV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.